Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त तालुक्यासह राहुरी शहरामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवून जयंती उत्सव साजरा करण्यात आला. मराठा एकीकरण समितीच्या वतीनं आमदार प्राजक्त तनपुरे, उषाताई तनपुरे तसेच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या उपस्थितीमध्ये शिवआरती करून मिरवणूक काढण्यात आली होती. 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती निमित्त राहुरी तालुक्यामध्ये तसेच शहरामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. देवेंद्र लांबे यांच्या नेतृत्वाखाली मराठा एकीकरण समितीच्या वतीनं जिजाऊंच्या लेकींचा सन्मान या प्रसंगी करण्यात आला. आमदार प्राजक्त तनपुरे, माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या हस्ते प्रमाणपत्रकांचं वाटप करण्यात आलंय. त्यानंतर उपस्थित मान्यवर आणि महिलांच्या हस्ते शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर शिवआरती करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी मुलींच्या लेझिम आणि झांज पथकानं नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. शहरामधील मुख्य रस्त्यावरून मिरवणूक काढण्यात आली आहे. तसेच शहरामधील यारी ग्रुपच्या वतीनं शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात आणि धार्मिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आलाय. शहरामधील शनी चौक इथे याप्रसंगी यारी ग्रुपच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन चरित्रावरती आधारित एक लघुपट सादर करण्यात आला. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या हस्ते फीत कापून लघुपट सादर करण्यात आला आहे. याप्रसंगी संजय ठेंगे यांनी यारी ग्रुपच्या सदस्यांचं मोठं कौतुक करत त्यांचा सन्मान केलाय. शिवजयंतीनिमित्त शहरामध्ये भगवे झेंडे आणि पताका लावण्यात आल्या होत्या. तसेच ठिकठिकाणी शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पूजन आणि अभिवादन करण्यात आलं. तसेच चौका चौकात शिवाजी महाराज यांचे पोवाडे लावण्यात आले होते. त्यामुळे वातावरण अगदी शिवमय झालं होतं.
आपल्या या जिजाऊंच्या लेकी ग्रुपच्या माध्यमातून शिवजयंती उत्सव हा मोठ्या आगळ्या वेगळ्या स्वरूपामध्ये या ठिकाणी पार पडला जातोय. अत्यंत दरवर्षी काहीतरी वेगळं पण आपली संस्कृती जपत हा उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न या ग्रुपकडनं होतो. मागच्याही वर्षी अत्यंत चांगला सांस्कृतिक कार्यक्रम झाला आणि याही वर्षी आम्हा राहुरीकरांना उत्सुकता आहे. सगळ्या मुलांचा, महिलांचा या ठिकाणी हा जोश बघून काहीतरी चांगला सांस्कृतिक कार्यक्रम पारंपरिक पद्धतीनं समाजाला देखील बघवला जाईल, कौतुक होईल समाजाकडनं, अशा पद्धतीनं शिवजयंती उत्सव आपल्याकडनं साजरा होतोय. मी आपल्या ग्रुपचं मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करेल, कौतुक करेल की छत्रपती शिवाजी महाराजांचं जयंतीच्या निमित्तानं त्यांचे विचार खरं तळागाळापर्यंत, समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणं ही खरी गरज आहे आणि निश्चितपणे कुठेतरी हे काम आपल्यामार्फत होतंय. पुन्हा एकदा सर्व ग्रुपला मी मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि सर्वांना शिवजयंतीच्या देखील शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कष्ट घेऊन बरेच दिवसापासून, मागच्या वर्षी रात्री तुम्ही ढोल पथक बसवलं होतं. अतिशय सुंदर असं राहुरीतलं पहिलंच ढोल पथक तुम्ही बसवलं होतं शिवजयंतीच्या निमित्तानं. आणि यावर्षी तुम्ही काहीतरी वेगळं करायचं म्हणून टाळ पथक आणि लेझिम पथक बसवलेलं आहे. म्हणजे आपल्या सांस्कृतिक संस्कृतीमध्ये भर टाकणारं असं काम तुम्ही करताय आणि संस्कृती जोपासण्याचं खूप महत्त्वाचं काम तुम्ही करताय. आणि शिवजयंतीच्या निमित्तानं सर्व मुलांवर आज तुम्ही वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या इथं आणि त्यांना सांस्कृतिक कार्यक्रम घेतले, शिवाजी महाराजांवरच घेतले, शिवाजी महाराजांवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम घेतले आणि त्यांना प्रशस्तीपत्रकं दिली. त्याबद्दल सर्व मुलांनी ज्यांनी भाग घेतला होता त्या मुलांचं पण मी खूप अभिनंदन.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.